श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा बसले की गणपतीच्या पाठोपाठ गौराई म्हणजेच माहेरवाशीण ह्या तीन दिवसासाठी आपल्याकडे येत असतात. पहिल्या दिवशी गौराईंचं आगमन असतं, दुसऱ्या दिवशी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. आता ह्या तीन दिवसात गौराईंना कोणते कोणते नैवेद्य दाखवायचे असतात याच विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. गौराई आपल्या घरात सुख, समृद्धी, धनधान्य हे घेऊन येत असते. तीन दिवस चालणाऱ्या या सणामध्ये पहिल्या दिवशी गौराईचं आगमन झाल्यानंतर गौराईंना चहा दिला जातो. त्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखविला जातो. यामध्ये खास करून शेपूची भाजी बनवली जाते. काही ठिकाणी गवारीची भा भाजी देखील बनवली जाते. भाकरीमध्ये तुम्ही ज्वारी, मका, बाजरी या पद्धतीने भाकरी बनवून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी गौराई उभ्या करून त्यांचं पूजन केलं जातं आणि या दिवशी महानैवेद्य बनविला जातो. यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य बनविला जातो. त्याचप्रमाणे गौराईच्या पुढे वेगवेगळी फळे, वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखविला जातो. सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारच्या चटण्या, सोळा प्रकारच्या कोशिंबिरी बनविल्या जातात. त्याचप्रमाणे आपण दिवाळीमध्ये जसा फराळ बनवतो त्याच पद्धतीने वेगवेगळे फराळचे पदार्थ बनवले जातात आणि ते गौराईपुढे ठेवले जातात. मग यामध्ये चिवडा, लाडू, शंकरपाळी, गरं करंजा, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, बुंदीचे लाडू असे वेगळे वेगळे फराळाचे देखील ठेवले जातात. वेगळ्या वेगळ्या सोळा प्रकार प्रकारच्या भाज्या बनवून ठेवल्या जातात आणि पुरणभरणाचा नैवेद्य दाखविला जातो. आता तिसऱ्या दिवशी गौराईंचं विसर्जन केलं जातं. या दिवशी दोऱ्याच्या गाठी बांधून ते दोरे सुवासीन महिला ओटीत घेत असते आणि गौराईची ओटी भरून गौराईला काही ठिकाणी दही भाताचा, काही ठिकाणी कानोल्याचा, काही ठिकाणी शेवयांची खीर बनवून नैवेद्य दाखवला जातो. तीन दिवस गौराईंना या पद्धतीने नैवेद्य दाखविला जातो आणि याच नैवेद्याचा गौराईंना मान असतो. धन्यवाद.